नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आंबेडकरांबद्दल अपमानजनक उद्गार उद्गारल्यानंतर पूर्ण देशात तर एक विरोधाची लहर चालूच झाली, परंतु विरोधी पक्षांनी हे चुकीचं तोडून मोडून वक्तव्य माझं सांगतायत याचा प्रयत्न, केविलवाणी प्रयत्न भाजपा करत असूनही जेव्हा त्यांना यश आलं नाही तेव्हा काल काय झालं हे सगळ्यांनी पाहिलं, आपण त्याच्यावर बोललो. पण आता आंबेडकरांचा अपमान याबद्दल विरोधी पक्षच नव्हे तर NDAचे जे मित्र पक्ष आहेत त्यांच्यात सुद्धा आता चिंतेच्या रेखा मिटायला निघायला लागल्या. महाराष्ट्रात आठवले, बिहारमध्ये पासवान, मांझी यांच्याकडे मंत्रिपदाचं लोणी असल्यामुळे सत्तेचं लोणी खाण्यात ते इतके मग्न आहेत की बाबासाहेबांचा अपमान झाला हे त्यांच्या लेखी सुद्धा नाही. परंतु ज्या दोन कुबड्यांवर केंद्राचं सरकार आहे त्यातली एक कुबडी म्हणजे नितीशकुमार, त्याला आपण नानी सरकार म्हणतो, नितीश आणि नायडू सरकार. नितीश कुमारनी तीव्र विरोध दर्शवला असून तिथे NDA तुटते की काय आणि बिहारमध्ये यावर्षी निवडणुका आहेत 2025 मध्ये, म्हणजे येणाऱ्या वर्षात, तर त्यावेळेला काय पुन्हा नितीश वापस इंडियामध्ये येतो की काय असे लक्षणं दिसायला लागलेत. तसं पाहिलं तर बऱ्याच दिवसाची धुसफूस नितीश कुमारच्या खेम्यात चालू होती. अमित शहांनी आज तकच्या एका कार्यक्रमात त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही इथे थोडी सांगू, आम्ही ते वेळेवर ठरवू. ते कुठेतरी नितीश कुमारला एक इंडिकेशन होतं की काय माझा एकनाथ शिंदे करतात की काय. त्यामुळे त्यांनी पुन्हा आपल्या जवळच्या लोकांना बोलवून विचार विनिमय सुरू केला. त्यानंतर भाजपाकडनं त्यांना एक सीट कसा वाटप होईल याच्यावर एक फॉर्म्युला दिला गेला. बिहारमध्ये 243 सीट्स आहेत, तर भाजपाने जो त्यांना फॉर्म्युला दिला की 103 वर तुम्ही लढा, म्हणजे मोठा भाऊ तुम्ही, आम्ही 100 सीटवर लढतो आणि 40 सीट ज्या आहेत त्या चिराग पासवान, उपेंद्र कुशवाहा आणि मांझी हे जे तीन वेगवेगळे पार्टनर आहेत, छोटे छोटे पार्टी, त्यांना वाटूया. कुठेतरी त्यांचा इगो हर्ट झाला. नितीश कुमारचे जे खास लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभेच्या सीट्स तुम्ही वाटल्या, विधानसभेच्या आम्ही वाटू, आम्ही ठरवू कोणाला किती द्यायच्या ते. आणि त्यांचा एकच फॉर्म्युला आहे, ते 2005 आणि 2010चा फॉर्म्युला, म्हणजे 141 सीट नितीशकुमार लढेल आणि बाकी राहिलेल्या सीट ज्या आहेत 102 त्या बीजेपीने लढाव्या आणि पासवान, कुशवाहा आणि मांझी हे तिघही भाजपाचे पार्टनर आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या 102 मधनं त्यांना सीट्स द्याव्या, असं नितीशच्या कॅम्पचं एक उदाहरण आलं. त्यात पण काही म्हणजे एक मध्य मार्ग निघायचा काही मार्ग दिसत नव्हता. त्यात पुन्हा त्यांनी ज्यांना पार्टीचं राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं ते संजय झा यांना पहिल्यांदा खासदार बनल्यावरही एक फार मोठा बंगला भाजपाच्या कृपेने देण्यात आला आणि त्या बंगल्याचा तेव्हा त्यांनी गृहप्रवेश केला संजय झानी, तेव्हा अमित शहा पासून बरेचसे NDAचे बाकी मित्र पक्षाचे मोठमोठे नेता त्या बंगल्यात हजेरी लावली होती. संजय झावर तसंही तो भाजपाचा आहे असा ठप्पा लागलेला आहे, कारण तो राजनाथ सिंग आणि जेटली यांच्या पर्सनल स्टाफमध्ये पहिले काम करायचा. भाजपाचे त्याचे फार जुने धागेदोरे आहेत. आणि नितीशकुमार जर लालू यादवला सोडून पुन्हा भाजपामध्ये आले तर त्यात संजय झाचा फार मोठा रोल आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे संजय झा ज्याप्रमाणे बीजेपीच्या जवळ अजून चालले त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यामुळे त्यांना वाटतं RCP Singh म्हणून एक ब्युरोक्रॅट होते, नितीश कुमारनी त्यांना नेता बनवलं, पुढे त्यांना लोकसभेवर पाठवलं आणि मग भाजपाने त्यांना आपलंसं करून घेतलं. तर काय RCP Singh सारखंच प्रयत्न पुन्हा संजय झा सोबत तर करत नाही ना बीजेपी माझे लोक का तोडतात, ती एक नाराजगी होती. आणि ह्या सर्व नाराजगीचं एक कॉकटेल झालं आणि त्यावर ठिणगी पडली ती आंबेडकरांच्या वक्तव्याची. आंबेडकरांच्या बद्दल केलेलं वक्तव्य आणि त्याचे उठलेले बिहारमधले पडसाद हे पाहून नितीश कुमाराच्या अंगात हुडहुडी भरली आणि मग त्यांनी एकाएकी मी आता आजारी आहे आणि कार्यक्रमात म्हणजे ते नॉन रिचेबल झाल्यासारखं झाले. खास करून एक मोठा एक कार्यक्रम इन्व्हेस्टमेंट समिट एका राज्यासाठी फार मोठा असतो. देशातले उद्योगपती तिथे बोलावण्यात येतात, बोलावले आणि फार मोठं आयोजन असतं ते. आणि त्या उद्योगपतींना त्या राज्यात निवेश करावा, राज्यात पैसा लावावा, गुंतवणूक करावी म्हणून ते मुख्यमंत्री त्यांना गळ घालत असतात. एवढा मोठा कार्यक्रम जो 6 महिन्यापासून प्लॅन होता, वेगवेगळ्या उद्योगपतींना वेळ घेऊन त्यांना बोलवण्यात आलं, सगळे उद्योगपतींनी हजेरी लावली, पण त्या कार्यक्रमात मुख्यमंत्रीच पोहोचले नाही, ही फार मोठी गोष्ट. दुसरीकडे त्यांनी एक यात्रा सुरू केली होती, महिला संवाद यात्रा, पण लगेच लालू यादवनी टिप्पणी केली की आग सेकने के लिए जा रहे हो क्या, सिर्फ महिलाओं को मिल रहे हो. लगेच त्यांनी त्या यात्रेचं नाव प्रगती यात्रा म्हणून केलं आणि ती यात्रा सुरू व्हायच्या 2 दिवस अगोदरच ती यात्रा पण त्यांनी रद्द केली. यात्रा रद्द करणं, इन्व्हेस्टमेंटमध्ये न जाणं, या सगळ्या गोष्टी कुठेतरी एक वेगळे इंडिकेशन देतंय. कारण बिहारमध्ये जवळजवळ जो एक मुख्य वोट बँक आहे नितीश कुमारची, ती म्हणजे महादलित. बिहारमध्ये दलितांची वोट म्हणजे मत जर आपण पाहिलं टक्केवारी तर 16% बसते. त्यात 5% जर पासवान तुम्ही म्हटलं तरी 11% महादलित आहेत. जो एक गठ्ठा मत नितीश कुमार नेहमी आपल्या जवळ ठेवतात आणि त्या 11% मतांवर फार मोठा इम्पॅक्ट पडेल जर ते अमित शाह सोबत जातील तर. कारण या 11% जे मतदाता आहेत त्यांनी भयानक क्रोध व्यक्त केला अमित शहाच्या बाबासाहेब आंबेडकरच्या अपमान करण्याबाबत. माझी म्हणून आहेत, त्यांच्याकडे मुशहरा जातीचे 2% वोट आहेत, पासवानकडे 5 आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे एक भाजपा त्यांची कोंडी करते, सीट डिस्ट्रीब्युशन पासून त्यांच्या लोकांना तोडण्याचा प्रयत्न करते आणि आंबेडकरांचा अपमान केल्यानंतर जो तो 11% सॉलिड वोट बँक त्यांच्याकडे आहे ती जर त्यांच्या हातातनं निघायला लागली तर नितीश कुमारच्या राजकीय भविष्यावर फार मोठं प्रश्नचिन्ह लागेल. त्यामुळे आपलं राजकीय भविष्य वाचवण्यासाठी नितीश कुमार पुन्हा ताकदीने भाजपापासून वेगळं होतील का, वेगळी चूल मांडतील का, पुन्हा RJD या सगळ्या आता चर्चेला उफान आलेलं आहे. नितीश कुमारनी आपली संवाद यात्रा आणि इन्व्हेस्टमेंट समिटला न जाता आणि संवाद यात्रा रद्द करून अतिशय हातघाईची लढाई आली असं एक चित्र तिथं दर्शनात आलेलं आहे. सगळ्यांच्या नजरा बिहारमध्ये आहेत. बिहारमध्ये पुन्हा लालू यादव आणि RJD एकत्र येऊन जर यांनी सरकार बनवलं तर मग मशिनीचा खेळ करणं फार अवघड जाईल, कारण डबल इंजिन असल्याशिवाय तुम्ही मशिनीचा खेळ करू शकत नाही. अशा वेळेला काय nitishkumar जर RJD मध्ये वापस जातील तर त्यांची पार्टी तुटेल काय, ते एकटे पडतील आणि बाकी सगळे संजय झा सोबत BJPच्या सोबत राहतील? असे कितीतरी नवीन नवीन फॉर्म्युले चर्चेमध्ये येत आहेत. तूर्त एवढं नक्की की आंबेडकरांचा जो अपमान झाला, आंबेडकर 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 क्या रट लगा के रखी है, इससे अच्छा भगवान का नाम लेते तो सात स्वर्ग मिलता, असं जेव्हा अमित शाह म्हणाले तेव्हा आम्हाला वाटलं होतं कुठे ना कुठे हा सुरुंग लागेल. तर पहिली रिॲक्शन बिहारमधनं आली. आंध्र प्रदेश सुद्धा तापत आहे, कारण आंध्र प्रदेशमध्ये 16-16.5% दलित आहेत, माला आणि मोडिगा जातीचे, आणि 29 सीट्स ह्या रिझर्व्ह सीट्स आहेत शेड्यूल कास्टसाठी. जशा काही डेव्हलपमेंट होत राहील तुमच्यासोबत संवाद आपला होत राहील. तूर्त एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.